नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. व आज आपल्याला आमच्या शेडची पायाभरणी कशी झाली व आमच्या गोट्यातील गरजा ह्या गोष्टीवर आम्ही कसं काम केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आम्ही आमच्या गोट्याची पायाभरणी कशी केली ही तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे. आम्ही जुलैमध्ये गोट्याचा पाया काढला, साधारणतः 1.5 फूट मशीनने पाया काढलेला. 30 बाय 60च्या स्ट्रक्चरमध्ये आम्ही गोट्याचा पाया काढून घेतला 1.5 फुटाच्या लेवल, 1.5 फुट 2, जसं जमिनीचे खाली खडक लागेल किंवा काय लागेल त्या हिशोबानं कठीण भागापर्यंत पाया काढला की पावसाळ्यात आपल्याला अडचण येऊ नये की पायाभरणी आपली चांगली व्हावी. त्यानंतर आम्ही दगड आणि सिमेंटमध्ये पूर्ण भरून घेतलं, पूर्ण पाया काढलेला भरून घेऊन त्यामध्ये 3 इंचीच्या पोल हे साधारणतः 12-13 फुटाच्या हाईटनं राहून घेतलं. तिथं कमी असेल तर 12, जास्त असेल तर 13 असं झालं. त्यानंतर आपण शेडमध्ये सामान कुठलं वापरायचं किंवा आपल्याला गरज काय आहे त्या सामानाची, सामान स्टँडर्ड दर्जाचं असावं, उत्तम दर्जाचं असावं, जास्त काळ टिकणारं असावं, ह्या दृष्टीने आम्ही सामान सिलेक्टेड केलं. जसं अपोलोचे पाईप, जिंदालचं पत्र. त्यामुळं आपलं गोटातील नुकसान, गोटा जसं पायपा गंजणं, पत्रा चिरणं ह्या गोष्टी टाळण्यासाठी आम्ही सामान उत्तम दर्जाचं वापरून घेतलं. आणि नंतर आमच्या गोट्या पायपानंतर आम्ही मग कैची स्ट्रक्चरमधलं घेऊन आम्ही शेडला कैची मधात टाकली आणि त्यावरती साधारणतः मधामध्ये 13 फूट आणि कडेला 11 फूट अशी मी 2 फुटा स्लोप देऊन आम्ही शेडची आमच्या बांधणी करून घेतली. त्यानंतर आता गोट्यात बांधणी झाल्यानंतर गरज असते पाण्याची, की पाणी आपल्या जवळ असावं. त्या दृष्टीने मग आम्ही आमच्या घरापाशी होल होता, बोर घेतलेला आणि त्यातलं पाणी साधारणतः 3 ते 4 हजार लिटर आपलं पाणी स्टॉकमध्ये असावं, की एक दिवस वापरलं तरी दुसऱ्या दिवशी लाईटचा किंवा कशाचा प्रॉब्लेम झाला तरी आपण ते पाणी वापरावं, आपल्याला पाण्याची गरज असते. त्यामुळं आम्ही 3000 लिटरची पाण्याची टाकी ठेवली. प्लस बाहेरची आमची दुसरी टाकी होती ती फायबरची आहे, ती फायबरची टाकी 2000 लिटरची, असं मिळून 5000 लिटर आमच्या गोट्यामध्ये पाण्याचा स्टॉक आम्ही कंटिन्यू उपलब्ध असावा त्या दृष्टीने आमच्या गोट्यातलं आम्ही पाण्याचं व्यवस्थापन केलं. प्रत्येक दिवशी आपण पाणी गुरांना सोडून किंवा असं देऊ शकत नाही. साधारणतः आपण कुठं बाहेर असतो काय असतो किंवा 24 तास गुरांना पाणी उपलब्ध असावं. कधी त्याला वाटलं की दिवसभरात आपल्याला तहान लागली तरी आपण चाऱ्यानंतर त्यांना पाणी प्यावं. त्यामुळे आम्ही डायरेक्ट पाणी गुरांना 24 तास कसं उपलब्ध राहील त्या नियोजनातून आम्ही गव्हाणीची रचना केली. टाकीला पायपा जोडून आम्ही सरळ टाकीतलं पाणी गव्हाणीमध्ये हे असं आम्ही व्यवस्थापन केलेलं आहे. ते तुम्ही बांधणी, पाणी, यानंतर चारा. तर चारा व्यवस्थापनामध्ये आम्ही साधारणतः फेब्रुवारीपासून काम करत होतो. त्यानुसार आम्ही रानाची तयारी करून ठेवलेली. जूनमध्ये आम्ही सुपर नेपियर लावून घेतलेलं, प्लस ॲडव्हान्टाची आम्ही मका लावून घेतलेली की मुरघासाला आपल्याला कामाला होते. आपण गोट्यामध्ये पशु आणण्या अगोदर, जनावर आणण्या अगोदर आपला चारा ही स्वतःच्या गोट्यात अगोदर तयार पाहिजे होता. म्हणजे जनावर आल्यानंतर आपल्या गोट्यात किंवा पशु आल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीची गरज भासू नये किंवा उणीव भासू नये की चारा नाही, चारा विकत घेणं, ह्या गोष्टी आपल्याकडं होऊ नये. त्यामुळं आम्ही ऊस आमचा घरचा होता, प्लस 4G super Napier आम्ही लावून ठेवलेलं की बाबा आली जनावर की आपण चालू करायचं सरळ. आणि मुरघासही आम्ही मका तयार करून ठेवलेला, जवळजवळ 45-50 टन आमचा मुरघास घरचा तयार करून ठेवला. जनावर आणली, गोटा चालू झाला. पण आता गोट्यामधनं एवढं सांडपाणी वापस येणार किंवा बाबा सांडपाणी पडणार, घाण पडणार, ती आपण पाण्याचं काय करायचं? पाणी मोकळं सोडून दिलं तर तेच पाण्याची घाण वाटणार, त्या पाण्यामुळं आपल्या गोट्याच्या आजूबाजूला सगळी गंदगी होणार किंवा घाण होणार. ह्या गोष्टीतनं वाचण्यासाठी आणि आपल्याला तेच पाणी शेतीला पुनर्वापरासाठी यावं किंवा आपण ते पाणी दुसऱ्या उद्देशानं, जसं की आता आम्ही आमच्या गोट्यातलं सांडपाणी जे ते खत म्हणून वापरू शकतो. 7 ते 8 हजार लिटर कॅपॅसिटीचा आम्ही खड्डा घेतला आहे, त्यामध्ये 500 मायक्रॉनचा आम्ही शेततळ्याचा कागद टाकलेला आहे की बाबा कागदाला काय होणे किंवा डबरं वगैरे पडू नये, त्या दृष्टीनं आम्ही त्या खड्ड्याचं व्यवस्थापन करून खड्ड्यामध्ये कागद टाकून सांडपाणी आपल्याला जमिनीला कसं शेतीला वापरता येईल, त्याचा पुनर्वापर कसा होईल, प्लस आपण त्यातनं रासायनिक खतापासून मुक्त कसं होईल. तुम्हालाही माहीत आहे की जनावरांच्या मूत्राशयात किंवा शेणामध्ये जे मूलभूत घटक असतात शेतीसाठी उपयुक्त, जसं नत्र झालं, पलस झालं, ह्या गोष्टी शेतीला आपल्या पाण्यातून, सांडपाण्यातून मिळते त्या किंवा गुरांच्या मुतारीतून भेटते त्या, ह्या गोष्टी आपण शेतीला वापरू शकतो. त्यामुळे आपली शेती सुपीक आणि जास्त उत्पादन देणारी बनू शकते. त्यामुळं गोट्यातील सांडपाणी वायपट न जाऊ देता त्याचा आपल्याला पुनर्वापर कसा करता येईल ह्या दृष्टीकडे आम्ही लक्ष देऊन ते आम्ही पुन्हा गोट्यातील सांडपाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी चालू केलेला. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व आपल्या नवीन चॅनलला, आपल्या चॅनलला जे नवीन शेतकरी बांधव जोडत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यानुसार मी तुम्हाला मतलब आम्ही छोट्या गोष्टीमधून किंवा छोट्या पद्धतीनं आम्ही लहान आमचा गोटा कसा चालू केला हे तुम्हाला मी सांगत जाईल. नमस्कार.